चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मी चंद्रकांत रावळू भोगुलकर बागिलगे, राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, एक चहा पावडरचे व्यावसायिक आहे. झामरे, उमगाव, नावेले, आवडरे, कोकरे, इसापूर, तेरवण, नामकोल, वाघोत्रे, गुळम, तिलारी, कोदाळी, वाळकोळी, केरवडे, अलबादेवी, सत्तेवाडी, पोवाचेवाडी, कानडी, इब्राहिमपूर, गवशे, शिपूर, सावर्डे, कुळिंद्रे, नांदवडे एवढ्या गावात माझा प्रचार चालू आहे.
मागच्या वेळेला विधानसभेला उमेदवारी अर्ज भरला होता आणि आज नेमका तुमचा प्रचार कुणाचा चालू आहे, काय सांगाल?
दोन हजार एकोणीस साली मी विधानसभा सभेचा अर्ज भरला होता. शिवाजीराव पाटील साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि आता मी जवळजवळ शिवाजी पाटील साहेबांनी अपक्ष अर्ज भरायच्या अगोदर गेल्या दोन ते अडीच महिने झाले मी घरोघरी असा सत्तर गावातून प्रचार शिवाजी पाटील साहेबांचा चालू केलेला आहे आणि शिवाजी पाटील जवळजवळ पंच्याहत्तर हजार मताधिक्य घेऊन निवडून येणार आहेत.
शिवाजीराव पाटील यांनाच तुम्ही पाठिंबा का द्यायचा ठरवला? कारण का बाकीचे उमेदवार पण आहेत, पण शिवाजीराव पाटील यांनाच का पाठिंबा द्यायचा ठरवला?
शिवाजीराव पाटील एक यंग नेतृत्व आहे आणि शिवाजीराव पाटील साहेबांनी चंदगड मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये जो प्रवेश केला आणि पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये त्यांनी एक्कावन्न हजार एकशे एकाहत्तर मताधिक्य घेऊन विजयाच्या जवळ पोचले होते आणि एक दोन अडीच हजारनं त्यांचा पराभव झाला. तरी पण ते न खचता न डगमगता चंदगडच्या विकासासाठी सतत झटत राहिले आणि पंच्याण्णव कोटीचा निधी त्यांनी पाच वर्षात आणला. आणि त्याने तुम्ही आम्हाला असा प्रश्न केला की त्यांनाच का पाठिंबा द्यायचा असा म्हटला, तर त्याचं कारण सांगायचं म्हणजे त्यांच्याकडे कुठलीही सत्ता नसताना, आमदार, खासदार, मंत्री नसताना सुद्धा त्यांनी पंच्याण्णव कोटीचा निधी आणला आणि वेगवेगळी त्यांनी शिबिरे राबवली. बसरगे, हलकर्णी, हेरा, महागाव, नूल अशा बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी शिबिरे राबवली आणि त्यांनी जवळजवळ मला वाटतं कोनेवाडीचा जो नदी आहे तिथं पुलाचं पाणी येतं आहे आणि कोनेवाडीच्या लोकांना भर पाव मोठ्या पावसामध्ये महापूर आल्यानंतर पंधरा दिवस महिना रस्ता बंद होतोय, तिथे साडेतीन कोटीचा निधी आणला. पहिल्या कोरोनाच्या कालावधीत बाकी सगळे सत्ताधारी पुढारी घर घरी होते, तरी शिवाजी पाटील साहेबांनी कोरोनाच्या कालावधीत व्हेंटिलेटर देणे, ऑक्सिजन मशीन देणे, जवळजवळ पाच दहा लाख एक पाच लाख जवळजवळ मास्क वाटप केलं. दुसरी गोष्ट, त्यांनी महापौर दोन हजार एकवीस बावीस साली ज्या वेळेला आला त्यावेळेला कुठलाही नेता कोवाडमध्ये आलेला नाही, प्रत्येकाच्या घरी पाणी शिरलं. पहिल्यांदा भेट असेल तर आदरणीय माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि चंदगड तालुका निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांची भेट असेल आणि पन्नास हजारपासून चार लाखापर्यंतचे नुकसान भरपाई दिलेली आहे शिवाजी पाटील. म्हणून मी शिवाजीराव पाटील साहेबांच्या पाठीशी आहे.
विधानसभेतील हक्काचं नेतृत्व.